निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. तालुक्यातील एका गावातील एकोणीस वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी नांदगाव येथील मुराद हमीद साटविलकर याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र अद्यापही त्याला पोलिसांनी अटक केलेली नाही. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याला त्वरित अटक करण्यात यावे, तसे न झाल्यास चार दिवसात पोलीस ठाण्यावर मोर्चा काढू असा इशारा पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांना तोंडवली, बावशी, नांदगाव, असलदे, कोळोशी, तरळे, कासार्डे, ओझरम, दारुम गावातील ग्रामस्थांनी दिला. यावर संशयित आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन श्री तडवी यांनी दिले. विनयभंग प्रकरणातील संशयित आरोपी मुराद साटविलकर याच्यावर अटकेची कारवाई होण्यासाठी नांदगावचे सरपंच रविराज उर्फ भाई मोरजकर व असलदे सोसायटीचे चेअरमन भगवान लोके यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक श्री तडवी यांची भेट घेतली.
कासार्डे गावामध्ये आमच्या शेजारील गावातील एक मुलगी कामानिमित्त तिथे असते. त्या मुलीचं एक फेसबुकवरनं एका मुलाशी एक मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या संबंधाने त्यांचं त्या मुलाने त्या संबंधित मुलीशी विवाहाचा तगादा लावला होता आणि मुलीने त्याला असं विनवलं होतं की माझी केवळ तुझ्याशी मैत्री आहे, लग्न वगैरे मी तुझ्याशी करू शकणार नाही. तर तरीसुद्धा तो मुलगा ती ज्या ठिकाणी कामाला होती त्या ठिकाणी जाऊन तिला नाहक त्रास देत होता आणि त्याचं इथपर्यंत त्याची मदत गेली की त्याने त्या त्या मुलीला धक्काबुक्की केली. तर नाईलाज असतो त्या मुलीने येऊन पंधरा तारीखला इथे कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या मुलावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं आमच्या सर्वांचं शेजारी गावातल्या सगळे सरपंच असतील, आपले हे सगळे उपस्थित सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की त्या मुलावरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये. असे वारंवार प्रकार आपण बघतोच. बेळगावमध्ये सध्या दोन मर्डर झालेले आहेत, तर त्या मुलीच्या पगारावरतीच त्या त्यांचं कुटुंब चालतं, मुलीचे वडील नाही आहेत, तर त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा ह्या अ, कारणास्तव सगळे आपण इथे जमून आलेलो आहोत.
पोलिसांची भेट झाली तर पोलीस निरीक्षकांनी काय आश्वासन दिलं?
अ, पोलीस निरीक्षकांशी निरीक्षकांशी आमची चर्चा झाली. ते म्हणाले की कायद्याने आम्हाला त्याला अटक करता येत नाही, तर त्या आम्ही अ, गु- गुन्हा नोंद झालेला आहे आणि गुन्हा नोंद झाला, आता सुरुवात होईल, आम्ही त्याची चौकशी करू आणि मुलीला योग्य तो न्याय देऊ. पण आम्ही त्यांना एक विनंती केली आहे की अ, न्याय मिळेलच, पण तिच्या जीविताची जबाबदारी कोण घेणार? तर त्या अ, कासार्डे गावात ती पोरगी चालत जाते, तर त्या मुलीच्या जीविताची काळजी आपण घेण्याचा अ, प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती केलेली आहे. सगळे.
त्यांनी त्याला अरेस्ट करतो म्हणून सांगितलेलं, पण अद्याप अरेस्ट केल्यामुळे न केल्यामुळे आम्ही हे सगळेजण जमून पंधरा दिवस झाले तरी त्याला अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे आम्ही हे सगळे जमून त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून आम्ही इकडे जमलो.
पोलीस काय बोलले?
पोलिसांनी सांगितलं की त्याचं त्याच्यात जे गुन्हे झाले त्याच्यामध्ये अरेस्ट होत नाही म्हणून.
त्याच्यावर तुमची मागणी आता काय असणार आहे?
आमची एवढीच मागणी आहे की चार दिवसात त्यांनी अरेस्ट करावं, नाहीतर मग पुढील काय आ, हे असेल तो आम्ही तो निर्णय घेऊ.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.